आई, मी येतो. निरोप घेऊन बाहेर पडलो. तशी आई मागोमाग आलीच. अरे मध्या, मळभ बघ किती दाटलंय, छत्रीही नाही घेतलीस नि निघालास तरी कुठे? कुठे नाही आई, कालच्या पावसाने धरणाला पाणी किती चढलं ते बघून येतो. तोंडावर येईल ती थाप मारून मी आईने आणखी काही विचारण्याच्या आतच लगबगीने निघालो. लाकडी फळ्यांचं मोडकळीस आलेलं फाटक बाहेर जाताच ओढून घेतलं. पावलं दोन पावलं चालत नाही तोच पावसाची रिपरिप सुरू होते. हळूहळू जोर वाढतोय, पण मी थांबणार नाही. आज उशीर करून चालणार नाही. गाव वाटेला हल्ली रहदारी नाही. उन्हाळी सुट्टी संपल्याने चाकरमानी शहरात परतल्यात, म्हणूनच रस्त्याला रिक्षा वगैरे नाहीत. एस टी रोजच्या ठरल्या वेळेला हेलपाटा घालते, पण आतले प्रवासी रोडावलेत, कारण मिरग सुरू झालाय. पावसाबरोबर मळ्यातल्या कामांना वेग आलाय आणि बाजारात जाणाऱ्यांची वर्दळ कमी झाली आहे. मी लगबगीने चालतो आहे. गावची पायवाट जिथे डांबरी रस्त्याला मिळते तिथून पुढचा माळ ओलांडला की समोर अजस्त्र धरण आहे. पाण्याचा घनगंभीर आवाज इथपर्यंत येतो आहे. पावसाला आताशी कुठे सुरुवात झाली आहे. ऐन पावसात धरण तुडुंब भरतं, मग धरणाचे दरवाजे उघडून पाणी सोडलं जातं. तेव्हाचा पाण्याचा रौद्र भीषण आवाज ऐकून काळीज लकाकतं. आता मात्र धरण जेमतेम अर्धच भरलंय. काही मंडळी कठड्यावरून खाली डोकावत आहेत. गावच्या पोरांनी बहुतेक उड्या घेतल्या असणार. मलाही शौक आहे पोहण्याचा, पण आज नाही. आज मी घाईत आहे. धरणाजवळ जाणंच नको. कोणीतरी हाक मारायचं नि उगाच उशीर व्हायचा. त्यापेक्षा या आमराईमधून मी डाव्या हाताने पाटोद्याकडे वळतो. हे चिंचेचं झाड आता फक्त त्याचा कोळसा उभा आहे. पंधरा दिवसांपूर्वी यावर वीज पडली नि आमच्या आजोबांच्या जन्मापासूनही कितीतरी वर्ष जुना असलेला गावच्या शिवेवरचा हा पुराण वृक्ष उभा जळून निघाला. त्याची वाताहत पाहून मन सुन्न होतं. आमच्या पळस गावापासून पाटोदे हे अंतर तीन मैल. या वेळेला गाडी नाही, मला चालतच जावं लागेल. कसंही करून सात वाजेपर्यंत पाटोद्यात पोचायलाच हवं. तिथल्या शिवेवरच पडका वाडा आहे. तिथे ती आठ वाजेपर्यंत माझी वाट पाहणार आहे. मला आणखी घाईने चालायला हवं.
आता मात्र हा पाऊस फारच जोरावला. तिरक्या धारांचे सपकारे चेहऱ्यावर बसत आहेत. भरीला वाराही सोसाट्याचा आहे. रस्त्याच्या कडेला असणाऱ्या निलगिरीचा शेंडा वाऱ्याने जमिनीला टेकू पाहतो नि पुन्हा ताठ होतो. आता पुढचे काही दिसत नाही. पाऊस धुंद आहे. हा रस्ता पुढे शहरात जातो, पण मला कुठे शहरात जायचंय? शेताचा बांध ओलांडला की ती तिथून पायवाट दिसते आहे ना, तिथूनच पुढे जायचंय. शेताच्या बांधाची ठेच लागली. अंगठा दुखावला. उफ, पाऊस तर थांबेनाच. पुरता भिजलोय. उशीर होतोय. जाई, आणखी थोडी वाट बघ. विजासुद्धा कडाडताहेत. भीती वाटते, एखादी वीज या झाडावर कोसळली तर मी इथेच संपेन. आणि माझी जाई, ती बिचारी मात्र माझी तिथे वेड्यासारखी वाट पाहत बसेल. छे, निघायलाच हवं आता. हे गडगडणारे ढग नि कडाडणाऱ्या विजा, हा सोसाट्याचा वारा, कुणी कुणीच आता आम्हा दोघांआड यायला नको. तसाच मुसळधार पावसाच्या डोंबातून मी पुढे निघालो. फार काळ झाला नाही. आठवणी अजून ताज्या आहेत. दोन वर्षांपूर्वी निव्यात एका मित्राच्या लग्नाला गेलो होतो. नेहमीप्रमाणे वरपक्षाची मुलं नि वधूपक्षांच्या मुली यांच्यात चढाओढ सुरू झाली होती. खोड्या काढणं, नवरदेवाचे बूट लपवणं इत्यादी बाबतीत त्या करवल्या कुठेच कमी नव्हत्या. आमचा मित्रगटही या मौजेने खूपच खुश होता. अर्थातच संघनायक असल्याप्रमाणे इथेही मी आघाडीवर होतो. पण लग्नाच्या दिवशी माझी नजर तिच्यावर पडली. ती जणू नुकतीच दुधाने न्हावून आल्याप्रमाणे वाटणारी. नजर सहसा कुणाकडेच नाही, तरीही कुणाला तरी साथ देते आहे अशी हरवल्यासारखी भासणारी. बोलणं फार नाही, पण कधी बोललीच तर वीणेचे शांत स्वर निनादत आहे असं वाटतं. तशा लग्नात इतरही सुस्वरूप मुली होत्या. नवीन पोशाखात, विविध प्रकारच्या प्रसाधनांनी नसलेलं सौंदर्य सर्वांनी माना वळवून पाहावं म्हणून मुद्दाम मंडपात मिरवणाऱ्या, नवरदेवाची पर्यायाने आमची कुरापत काढणाऱ्या अवखळ तरुणी. पण ती मात्र वेगळी होती. या जल्लोषातही शांत एकटी राहणारी, तरीही चेहऱ्यावर प्रसन्न स्मित नेहमीच खुलत असायचं. तिला पाहून मीही थोडा नरमलो. मित्रांना वाटलं की मला बरं वगैरे नसेल. चौकशी करू लागले, पण माझं मलाच सांगता येईना की झालंय काय.
लग्नाचा मुहूर्त जवळ आला. बाहेरची मंगलाष्टकं सोडून मी आत घरात येऊन एकटाच बसलो. आणि त्याच वेळी तीही काहीतरी शोधत तिथे आली. एक नजरानजर जी क्षणभराची असेल, नि निशब्दातलं काही दोघांनाही कळून चुकलं. काहीतरी हवंसं वाटत होतं, पण ते हाताशी लागत नव्हतं. पिसाटलेलं वादळ एकदम शांत व्हावं तसंच माझं झालं. कळेना असं का? लग्न उरकल्यावर तिथून निघताना शेवटचं तिला पाहावं म्हणून मागे वळलो तर तीही वळली. गर्दी, घर, भीड सारं काही विसरून तिच्यापाशी धावत गेलो. म्हणालो, तुझं नावही माहीत नाही, पण तुला पाहिल्यापासून मन थाऱ्यावर नाही. नेमकं काय होतंय हे माझं मलाच कळत नाहीये. शांत चेहरा ठेवून ती नुसतंच पाहत राहिली. मलाही पुढे काही बोलवत नव्हतं. आजूबाजूच्या सर्व नजरा आमच्याकडेच वळलेल्या. माघार घ्यावी असं क्षणभर वाटलं, पण नंतर विचार असाही केला की जे व्हायचंच ते होऊन गेलं, आता काय घाबरायचं. आवाज शक्य तितका सौम्य ठेवून नजरेला नजर भिडवत विचारलं, देवाने प्रत्येकासाठी कुणाला तरी या जगात धाडलेलं असतं असं म्हणतात. जर हे खरं असेल तर माझ्यासाठी तूच आहेस. आणि इतका वेळ स्तब्ध असलेल्या तिच्या डोळ्यांच्या पापण्या मिटून पुन्हा उघडल्या, जणू एखादी नाजूक गुलाब कळी उमलत असावी. पुन्हा एक नजरानजर नि दुसऱ्या क्षणी आमच्याकडे असलेल्या अनेकांच्या नजरांची फिकीर न करता नवथर प्रेमातले दोन जीव एकमेकांच्या मिठीत ओढले गेले. तेव्हा माझ्या मित्रांनी आणि मैत्रिणींनीही एकच जल्लोष केला होता. ही बेधडक प्रेमाची मिठी फार मोठं महाभारत घडवून गेली. एकाच दिवसाच्या भेटीत जिच्या प्रेमात पडलो ती जाई पाटोद्याच्या सरपंचांची मुलगी होती. आदल्या दिवशीच्या त्या खुलेआम मिठीची चर्चा संपूर्ण गावात पसरली आणि कर्णोपकर्णी होत सरपंचांकडे पोचली ती अशा प्रकारे. प्रभाकरच्या लग्नात पळसगावच्या पाहुण्यांकडच्या मुलानं तुमच्या जाईला जबरदस्तीनं मिठी मारली. आणि या अफवेचा परिणाम असा झाला की निरोप घेऊन आम्ही पाटोद्याची सीमा ओलांडण्याच्या आधीच सरपंचांचे लाठीकाठीवाले गुंड आमच्या पुढे येऊन उभे. जबरदस्तीने आम्हाला त्यांच्या वाड्यापुढे आणलं गेलं. आमच्यातला गणू मात्र पुढे सटकण्यात यशस्वी झाला. वाड्यासमोर पंचायत जमल्याप्रमाणे गर्दी होती. गावातले झाडून सगळे तरुण आणि वृद्ध पुरुष मंडळी हजर होते. त्यांच्या मते मी त्यांच्या गावच्या अब्रूवर हात टाकला होता व त्याची शिक्षा ते आता आम्हाला देणार होते. हाच तो हरामखोर, गावच्या पोरींवर हात टाकणारा, तोडा त्याचे हातपाय. आणि लगेचच सगळा जमाव आमच्यावर चाल करून येऊ लागला. इतक्यात समोरच्या पडवीत बसलेला सरपंच ओरडला, थांबा, विचारा त्याला आधी, इतका कसला माज आलाय? आमच्या इज्जतीवर हात टाकतोस काय रे? मघापासून अब्रू, इज्जत हे शब्द ऐकून आणि चाललेला गलका पाहून माझंही डोकं भडकलं. सरळ पुढे जात म्हणालो, उगाच गैरसमज करून घेऊ नका. माझं प्रेम आहे तिच्यावर. लग्न करेन तर तिच्याशीच. प्रेम करतोस म्हणून काय कुणालाही मिठ्या मारत जाशील काय भाड्या? आणि असं बोलून पण जित्ता आहेस हे उपकार समज. माझ्या मुलीशी लग्न करायची तुझी लायकी तरी आहे का भिकारड्या? सरपंचांचे बोल ऐकताच माझीही सटकली. ओरडूनच म्हटलं, तोंड आवरा सरपंच, पळसगावच्या विश्वासरावांचा मुलगा आहे मी. लायकी कुणाची काढता? आम्ही ठरवलं तर? माझं बोलणं पूर्ण होण्याच्या आतच सरपंच बोलला, तर विश्वासरावाचं का कार्ट तू? त्यांना ओळखतो मी थोडासा, म्हणूनच आज हातीपायी सुखरूप सोडतोय तुला. पुन्हा अशी हिंमत तर करून बघ, माझी मुलगीच चपलेनं मारेन तुला. सरपंच तोंड आवरा. गर्दीच्या मागून आवाज आला. आमच्या आधीच पळस गावात पोचलेला गणू माझ्या आबांना आणि पूर्ण गावातील दोस्त मंडळींना घेऊन आला होता. त्यांच्याही हातात काठ्या, कुदळी, पहारी, कुऱ्हाडी अशी हत्यारं होती. लक्षणं काही ठीक दिसेनात. चपलेनं मारायला माझा मुलगा काय कमी वाटला रे? दोघा तिघांना अख्खा गाव मिळून दमदाटी काय करता? हिंमत असेल तर आत्ता नडा. आबांची चिथावणी ऐकताच सरपंच नरमला. म्हणाला, पण मॅटर वाढवण्याआधी तुझ्या पोरानं काय केलं ते तू त्याला विचारलं का? कळलंय मला सगळं, पण तू आधी तुझ्या मुलीला विचार खरं काय ते. आबा म्हणाले. या पुरुषांच्या गर्दीसमोर येऊन खाली मान घालून उभं राहावं, आपल्यावरील आरोप प्रत्यारोप पाहत, हे मला रुचेना. त्याचवेळी सरपंच घराकडे पाहत ओरडला, पाठवा जाईला बाहेर, होऊन जाऊ द्या दुधाचं दूध नि पाण्याचं पाणी. पण मी त्यांना अदबीनं म्हणालो, तिला कशाला उगीच त्रास, मी सांगतो काय ते. माझं तिच्यावर प्रेम आहे, तसं तिचंही माझ्यावर प्रेम आहे. हवं तर आत जाऊन विचारा तिला, पण बाहेर बोलावू नका. तिला विचारायची गरजच काय? या सुभानरावाची मुलगी असं करूच शकत नाही. तुम्ही हरामखोरांनो मात्र पुष्कळ बोललात. सरपंच गरजला, ए बघता काय, मारा साल्यांना. चहूबाजूंनी गाव आमच्यावर चालून आला. काठ्यांना काठ्या भिडल्या. इतक्यात थांबा असा मृदू पण करारी आवाज दाराच्या दिशेने ऐकू आला. गोंधळ शांत झाला. ती जाई होती. खाली मान घालून आपल्या पित्याच्या दिशेने ती हळूच पुढे आली. म्हणाली, अण्णा, माझंही याच्यावर प्रेम.
आणि तिचं बोलणं पूर्ण व्हायच्या आतच सरपंचांच्या उजव्या हाताची चपराक फाडकन तिच्या डाव्या गालावर बसली आणि दुसऱ्याच क्षणी ते तिला ढकलत घरात घेऊन जाऊ लागले. सटवे, बापाचं नाव काळं केलंस, मायेने इतकं वाढवलं आणि तू हे धंदे करतेस. त्यांच्या तोंडाचा पट्टा चालू होता. वाड्यात जाऊन त्यांनी धाडकन दार बंद केलं. सरपंचच नाही म्हटल्यावर उरलेले पाटोदेकरही आपापल्या घराकडे कुजबुजत वळले. राहिलो आम्ही पळसगावची मंडळी. मलाही पुढे ढकलत आबा म्हणाले, चला राजेश्वर घरी, प्रेम आणि तमाशे पुष्कळ केलेत, पुन्हा या गावात पाय ठेवायचा नाही. मी पाऊल उचलत होतो, पण मन मागे वाड्यावर होतं. माझी जाई, माझं एकाच दिवसाचं प्रेम तिने स्वीकारलं, पण त्याची केवढी मोठी किंमत द्यावी लागली बिचारीला. आता समोर एकच प्रश्न होता, पुढे काय होणार? पण भविष्य जर समजत असतं तर जीवनाला अर्थच काय राहिला असता. शेवटी वर्तमानातील वास्तव आणि भविष्यातील अनपेक्षितता यांना जेव्हा आपण भविष्याच्याही पलीकडे जाऊन बघतो तेव्हाच तर कळतं की जे घडून गेलं तेच आयुष्य होतं. जाई आणि माझं लग्न आता घरच्यांच्या जबरदस्त विरोधामुळे शक्यच नव्हतं. लग्न तर दूरची गोष्ट, निदान आम्ही दोघं पुन्हा भेटणंही अगदी अखेरचं म्हणून कधीच शक्य नव्हतं. मला वाटलं माझं प्रेम सुरू झालं आणि तिथेच संपलं, अल्पजीवी ठरलं, पण बरंच काही घडायचं बाकी होतं. त्यानंतर माझ्यातील अवखळपणा संपला. गप्प गप्प राहू लागलो. जाईला एकदा तरी पाहण्याची आस लागली होती, पण बाबांनी सक्त ताकीद दिलेली. आईच जरा धीर देत होती. बाकी सर्व अर्थहीन वाटायचं. मित्र म्हणाले, अरे काय झालंय काय, सुतक लागलं का तुला? विसर तो विषय, अजून खूप जगायचंय. मनात म्हणायचो, जाईच नसेल तर करायचं काय खूप जगून. शेवटचं वर्ष म्हणून नेहमीप्रमाणे कॉलेजला जाऊ लागलो, पण त्यातही लक्ष लागेना, अन्न पाणी रुचेना, झोप येईना. हे असं कुठवर चालणार? एके दिवशी असंच आपल्याच नादात वर्गातून बाहेर पडलो नि पायऱ्या उतरत होतो. इतक्यात समोर एक ओळखीचा चेहरा दिसला. नैना होती ती. लग्नात जाईसोबत असायची, मैत्रीण असावी तिची, आणि माझ्याच कॉलेजात शिकत होती. जवळ येताच म्हणाली, ओळखलंस का? मानेनेच होय म्हटलं. पण जाईला विसरलास ना? काय गरज होती तिची अशी दशा करायची? बिचारी साधी सरळ, कधी कुणाशी फार बोलणंही नाही. तुझ्या गोड शब्दात अडकली आणि बिचारीचे पार हाल झाले. तूच तूच कारणीभूत आहेस याला, नाहीतर किती आनंदात होती ती. आणि आज. नैना रडू लागली.
आज काय झालं तिला? खरंच सांग ना, काय झालं माझ्या जाईला? मी नैनाला उतावीळपणे विचारू लागलो. एव्हाना आमच्या भोवती जमलेल्या गर्दीची फिकीर मला अजिबात नव्हती. तिला तिच्या बाबांनी कोंडून ठेवलंय. त्या दिवसापासून ती आजपर्यंत एकदाही घराबाहेर पडलेली नाही मधुकर. सरपंचांनी तिचं लग्न ठरवलंय, पण जाई नाही म्हणते. तिच्या या हट्टाने पेटून उठलेले तिचे बाबा, ज्यांनी आजवर कधी लाडानेही तिला धाक दाखवला नव्हता, जीव जाईस तोवर मारतात तिला. पण तीही वेडी तुझंच नाव घेत मुकाट सारच सहन करते. आणि त्या दिवसापासून तू जे परत गेलास ते तिची चौकशी करायला देखील आला नाहीस. विसरलास ना तिला? अरे प्रेम आहे म्हणालास, मग का नाही तिला भेटलास कधी येऊन? की तिच्या वडिलांना घाबरतोस? प्रेम असं डरपोक असतं का? घाबरायचं होतं तर यायचंच का तिच्या समोर? अरे खरं प्रेम तर तिने केलं, जी इतक्या वेदना सोसूनही हुंदके देण्याऐवजी फक्त तुझंच नाव घेते. नैना आणखी बरंच काही बाही बोलत होती, पण मला आता ऐकू येईना. मी सुन्न झालो होतो. डोक्यात मुंग्या भरल्याप्रमाणे विचारांचं काहूर माजलेलं. मला स्वतःचीच चीड आली. तसाच हतबलतेच्या भरात मी समोरच्या खिडकीवर फटका मारला. पडून फुटावी तशी तावदानाच्या काचेची शकलं उडाली. हात रक्ताने भरला. झपाझप पायऱ्या उतरून मी खाली आलो. माझीच मला शरम वाटत होती. का का मी तिला एकदाही भेटण्याचा प्रयत्न केला नाही? मी घाबरत होतो का? नक्कीच नाही. कारण त्यांच्या संपूर्ण गावासमोर मी तिच्यावर प्रेम करतो असं म्हटलं होतं. कॉलेजातून मी थेट निघालोच तडक पाटोद्याला, पण हाताच्या अतिरक्तस्रावाने शुद्ध हरपली आणि मी वाटेतच कोसळलो. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.